नमस्कार, मी सुषमा, तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण पावभाजी बनवणार आहोत. तर आज आपण बटर पावभाजी बनवूया आणि एकदम मी सोप्या पद्धतीनं तुम्हाला सांगणार आहे आणि आपण खूप कमी साहित्यात पण एकदम चवीला छानशी अशी पावभाजी बनवायची आहे. चला तर ती कशी बनवायची आहे ते आता आपण तर सगळ्यात पहिल्यांदा कुकर घेतला आहे.
बघू.
तर कुकरमध्ये चार बटाटे त्याचे वरचे साल काढलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते आपण एका कुकरमध्ये टाकून घेऊया. आणि त्याचे मी छोटे छोटे तुकडे केलेले आहेत, अखंड जरी टाकले तरीसुद्धा चालतील. त्यानंतर मी फ्लॉवर घेतलेला आहे. तर फ्लॉवर पण मी निवडलेला आहे मोठा मोठा आणि थोडासा गरम पाण्यातून तो काढून घेतलेला आहे, जेणेकरून त्याचा वास येऊ नये यासाठी. त्यानंतर आपण मटार घेतलेले आहेत, मटार पण त्याच्यात ॲड करायचं. त्यानंतर मी याच्यामध्ये ढोबळी मिरची वापरलेली आहे. तर मी याच्यात दोन ढोबळी मिरची वापरलेली आहे, त्या आपण स्वच्छ कट करून छानशा धुवून घेतलेल्या आहेत. तर याच्यात आपण पाणी ॲड करूया. पाणी खूप जास्त ॲड करायचं नाही आणि यामध्ये ज्या तुम्ही भाज्या वापरणार आहात त्या स्वच्छ धुवून झाल्यावर ते याच्यात ॲड करायच्या. आणि त्याच्यात मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, कारण यामध्ये जे आपण पाणी आता वापरणार आहोत तर त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे नंतर स्मॅश करायचं आहे. नंतर पुढं व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. तर यात याला आता कुकरमध्ये आपण तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी इकडे साईडला एक कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल ओतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यात एक बाउलभर मी कांदा बारीक कट केलेला टाकलेला आहे. तो व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला जास्त परतायचा आहे, जेणेकरून त्याचा कलर लालसर येईल. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर मी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, तर ती याच्यात ॲड केलेली आहे, ती व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर मी बारीक चॉप केलेला टोमॅटो याच्यामध्ये टाकलेला आहे एक, तो पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे सर्व व्यवस्थित असं तेलामध्ये मिक्स झालं पाहिजे. आणि हे छानसं मिक्स झालं की परत आपण याच्यामध्ये एकदा ढोबळी मिरची मी एक घेतलेली आहे, ती बारीक कट करून याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आपण कुकरमध्ये सुद्धा वापरलेली आहे आणि इथंसुद्धा मी वापरलेली आहे. त्यानंतर आपण याच्यात मसाला टाकूया. तर मी याच्यात हळद अर्धा चमचा टाकलेली आहे. त्यानंतर धणे पावडर टाकलेली आहे एक चमचा. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर याच्यात मी लाल तिखट ॲड केलेले आहे दोन चमचे. तर लाल तिखट तुम्ही जर तुम्हाला तिखट हवे असेल तर जास्त करू शकता किंवा कमी करू शकता. तर हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मी त्याच्यात दोन टोमॅटोची प्युरी ॲड केलेली आहे. तर हे पण व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि हे छानसं मिक्स झालेलं आहे तोपर्यंत इकडं कुकरच्या आपल्या शिट्ट्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता आपण हे आता ह्या कुकरमध्येच स्मॅश करून घ्यायचं आहे व्यवस्थित. जर तुमच्याकडे स्मॅशर असेल तर तुम्ही त्याच्यानेही करू शकता. तर हे व्यवस्थित हे छान शिजल्यामुळं एकदम पटकन होऊन जातं.
ते आपण कुकरमध्येच स्मॅश करून घेतलेलं आहे. तर इकडं आता आपण गॅस थोडासा बारीक करूया आणि आपण त्या सर्व भाज्या ज्या बारीक केलेल्या आहेत त्या याच्यामध्ये ॲड करायच्या. बारीक केलेल्या म्हणजे ज्या आपण शिजवून ज्या स्मॅश केलेल्या आहेत त्या आपण याच्यामध्ये ॲड करायच्या. आणि त्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या भाज्या त्या मसाल्यामध्ये आपण तयार केलेल्या व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड ॲड करूया. त्यानंतर बटर टाकूया आणि हे छानसं याला एक छानशी वाफ काढून घेऊया, कारण आपला मसाला शिजलेला आहे, भाज्या पण शिजलेल्या आहेत. त्यानंतर आपण याच्यात चवीपुरतं मीठ टाकूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून याला एक उकळी काढून घेऊया. तर साधारण एक दोन ते तीन मिनिटानंतर मस्त असे उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे आणि आपली पावभाजी तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर आता आपण ही पावभाजी सर्व करूया आणि खायला सुरुवात करूया. तर तुम्हाला माझी आजची पावभाजीची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.